नमस्कार, U24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पाहतोय की मुकुंदनगर येथील मद्रासा येथे समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने मतीन सय्यद आणि अखिल बॉस यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी खाऊ वाटप तसेच शालेय साहित्य वाटप करण्यात आलंय. याच संदर्भात आपण काही युवकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. कसं वाटतंय आज मतीन सय्यद आणि अखिल बॉस यांच्या वाढदिवसानिमित्त समीरभाई फ्रेंड सर्कलच्या वतीने आज या ठिकाणी खाऊ वाटप करण्यात आलं तसेच शालेय साहित्य देखील वाटप करण्यात आलेलं आहे?
खूप छान वाटते सर, कारण की हा एक वाढदिवसानिमित्त एक वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न या समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीनं करण्यात आलेला आहे. अखिल बॉस व मतीन सय्यद यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. साजरा करत असताना काही खाऊ वाटप करण्यात आलं मुलांना व शालेय साहित्य आम्ही दिलं. म्हणजे धार्मिक शिक्षण घेत असताना एक शैक्षणिक शिक्षणाचं किती महत्त्व जीवनात हे या ठिकाणी त्यांनी असं मेसेज दिलेलं आहे. त्याचप्रमाणे अखिल बॉस व मतीन सय्यद यांना आमच्या पूर्ण फ्रेंड सर्कलतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस आहे मतीन सय्यद देखील आपल्यासोबत आहेत. मतीन भाई, तुमचा वाढदिवस आज अशा पद्धतीने साजरा करावा असं का वाटलं?
दूसरी जगह पैसे वेस्टेज करने से अच्छा है कि यतीम बच्चे को कुछ दिया जाए, कुछ तकसीम किया जाए. इसलिए हमारा ये मकसद था कि दूसरा कुछ ना करते हुए ये अच्छा काम करें.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने अखिल बॉस आणि मतीन सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धार्मिक शिक्षणाबरोबरच शालेय शिक्षण किती महत्त्वाचं आहे हा संदेश देण्याचं काम आज या ठिकाणी वाढदिवसानिमित्त मतीन सय्यद व अखिल बॉस यांनी केलेलं आहे.